तेच घ्या.
छोट छोट आहे
वडा.
हा, दोघं पण घ्या, दोघं पण घ्या ना.
ते खेच तिकडचं. एकच खेचायचंय, एकच खेचायचंय.
हा का? हा.
हा, welcome.
हा.
या.
अरे सनई सनई कोण वाजव.
हे बघा, ह्या मी माझा वारसा तुला देते. ह्या माझ्या वारशाचं तू जतन करायचं आहे.
एवढंच येते.
धम्मपथावरच वाटचाल करायची आणि इथून पुढे माझा वारसा तू पुढे चालवायचा. मी ज्याप्रमाणे धम्मपथावर चालते, धम्मपथाचं आचरण करते माझ्या धम्माचं, तसंच तूही माझा वारसा पुढे चालवावा, हीच माझी इच्छा. याबरोबर मी तुझं स्वागत करते. ह्यातला मी तुझा वारसा तू घे, माझा वारसा मी तुला देते, त्याचा तू स्वीकार कर आणि गृहप्रवेश कर.
मोठं आहे.
कर अलगद असं त्यांच्या पाकळ्या
मावशी, इकडे ये.
फक्त पाकळ्या अशा साईडला
सगळ्या, पाकळ्या दोन्ही हाताने दे, ते हात हात घे, दे रुमाल अलगद दोन्ही हाताने असं सरकव बाजूला.
पुढची त्यांना ठेवली. काय काय आपलं आपल्याला घेतली जागा. आणि पुढच्या पुढे पुढे करा त्या दोघांना.
हा
बस बस, तिकडे थोडा तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडं वर, तिकडं वर, तिकडं मागे ढकल, मागे
हा, हे घे, स्वीकार करा ह्याचा,
तिकडं मागे ढकल.
ह्याचा स्वीकार करा.
बस.
हा, आणि या.
तू बस, त्यांना म्हणून इथं बसा. पुस्तक सगळं तू इथं बसा.
सायली, पुस्तक पुस्तक.
यशोधरा, यशोधरा, जिजाऊ, रमाई, सावित्री यांच्या पावलाने माझ्या घरात तू गृहप्रवेश कर. आजपासून हे घर तुझं.
इथं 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 या.
इकडे या.
हा, या इथं आता. ये.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेडलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.